हे काय पत्रकार मित्रांनो माझ्या लिहिले bajrang sonawane निकालानंतर संशय तुला आला, तुझ्या बायकोला आला, तुझ्या पोराला आला, आता कुणाला आला? आता मला एक मीडियाच्या माध्यमातून आज सगळं जिल्ह्याला सांगायचं, कारण जिल्ह्यात नेतृत्व करत असताना मी एक ठिकाणी कुठे हजर राहील. हे काय पत्रकार मित्रांनो माझ्या लिहिले bajrang sonawane निकालानंतर संशय तुला आला, तुझ्या बायकोला आला, तुझ्या पोराला आला, आता कुणाला आला? हा का संशय व्यक्त? का तर bajrang sonawane केसमध्ये फॉर्म भरायला दिसले नाही. माझा स्वतःचा मुलगा आहे, माझाच आहे, तिथं उभा होता ना, तो वर येतो कोणालाही रॅलीला नाही. मला संशय आला पत्रकाराला. आता ह्याला संशय आला कसा आला तीच का? अरे माझ्या जीवापाड प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो, त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेने मी लोकसभेला जेवढं झटून होतो त्याच्यापेक्षा पाच पट विधानसभेला झटलो. मलाही सुद्धा होतं होतो, पण मला मलाही झटत होतो मी. आणि पवार साहेबांवर निष्ठा ठेवून काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार मित्रांनी सुद्धा जरा एखाद्याचं बरोबर होईल असं काही करू नका. जरा ठीक आहे, तुम्ही असतात सत्तेच्या बाजूचे, मान्य मला, आज देत काय सगळं काय अडचण नाही, पण सगळं सत्य लिहा. आधारस्तंभ लोकसभेचे चौथा तुम्ही खरं लिहा आणि खरं असलं तर बिनधास्त लिहा.